मित्रांनो, आपण आहोत आज सासवडच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी पहिल्यांदाच ओपनच्या मैदानामध्ये मेगा फायनल झालेली. आता इथं जे बैलगाडी मालक उपस्थित आहेत, जेवढे आहेत त्यांची आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करतोय. दादा, तुमचं नाव काय?
रुपेश दिलीप चोंदे, बुगाव.
बरं, काय सांगाल, आज कोणाला घेऊन आला होता?
आज सोन्याला आणला होता.
सोन्या कुठल्या फायनलला पात्र राहिला किंवा काय?
मेगा फायनलला.
मेगा फायनलला कितवा क्रमांक केला मेगा फायनल?
हो. तृतीय क्रमांक.
तृतीय क्रमांक. पैरेकरी कोण होतं दादा?
फुरसुंगीकरांचा सरपंच.
सरपंच होता फुरसुंगीकरांचा. आणि मेगा सीमेला कितव्या गटात कितव्या तासाने पळाला तुम्ही?
मेगा सेमीला 6 नंबर कडणी पडलो.
बरं बरं आणि मेन गटाला कितीला?
मेन गटाने 2 नंबर तास.
बरं, आणि मेगा फायनलला कितव्या तासातनं पळाला?
मेगा फायनलला 1 नंबर तास.
कडनीच पळाला?
कडनीच पळाला.
कडनी पळून मित्रांनो, ह्या मुळशीच्या सोन्याने आज खूप चर्चा झाली याची. आणि आज गाडी कुणी चालवली?
अण्णा डायव्हर यवत.
अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी. आणि कुणाकडे असतो सोन्या, कुणाकडे असतो सोन्याचं नियोजन सगळं?
सोन्या आपल्याच नियोजनात आहे आणि आपल्याकडेच असतो.
बरं, कुठं राहिलं गाव कुठलं तुमचं?
बुगाव पिरंगुट.
भूगाव पिरंगुट. पुढचं आगामी नियोजन काय सोन्याचं?
आगामी नियोजन आता 17 तारखेला आहे.
17 तारखेला मित्रांनो सोन्या दिसणार आहे. चला, तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे. नमस्ते तात्या.
नमस्कार. नमस्कार.
आणि तुमचं खूप खूप अभिनंदन. बऱ्याच वेळा मुलाखत तुमची मिस होत होती, विंगच्या मैदानामध्ये राहिली, त्यानंतरनं अजून एका मैदानामध्ये राहिली आणि आज योग आला, तिसऱ्या मैदानामध्ये तुम्ही मुलाखतीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर काय सांगाल, आज कशा पद्धतीनं पैरा करण्यात आला होता सुंदर आणि बुलेटचा?
काय ते मित्रच आहेत माझे जवळचे.
बर बर
बुलेटवाले. निखिल शेठ. एका शब्दात आमचा विषय ठरला की बाबा गाडी आपल्याला 13 तारखेला हाणायची नाही, मी ती पळवली आज.
सुंदरचा जबरदस्त कमबॅक झालाय का विंगच्या मैदानापासून?
ते सुंदरच आहे.
सुंदर.
काय त्यात कमी हा विषय त्याच्यापाशी नाही येतो.
आपली एक मुलाखत होणार होती, मात्र तात्या जरा बाहेर गेले होते. तात्यांशी माझी चर्चा झाली होती. तात्या म्हणले होते या तुम्ही फक्त ह्या ह्या वेळेला आपण नियोजन करू. आणि विशेष म्हणजे विंगच्या मैदानामध्ये दोन्ही बैल एक नंबरचे मानकरी ठरले. असा योगायोग कधी झालाय का बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये?
नाही, इथून मग झाला असेल बऱ्याच जणांचं, पण माझी ती स्वप्न पूर्ण झाली. माझं एक मनात होतं, दोन्ही बैल कुठल्याही मैदानात, म्हणजे विंग असो किंवा बोर असो की कुठं महाराष्ट्रात कुठल्याही मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी व्हावे, ती फार दिवसाची माझी तमन्ना होती, ती पूर्ण झाली त्या दिवशी.
हां, दोन्ही बैल. हां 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 हां. आणि वेगवेगळ्या पायऱ्यात पळून झाली.
वेगवेगळ्या.
आज मैदान कसं झालं?
छान झालं, खूप सुंदर केलं.
मैदान रान कसं पळायला?
रान तर काय सोन्यासारखं आहे, मस्त.
सोन्यासारखं रान आहे. तात्या, खूप दिवसांनी मुलाखत होती, सगळे प्रेक्षक उत्सुक होते तुमच्या मुलाखतीला. मित्रांनो, आज जवळपास 48 बैलगाडी मालक गुलालास पात्र झालेले आहेत. आम्ही जेवढे यूट्यूबर आहेत तेवढे प्रयत्न करतोय, जेवढ्यांना बोलता येईल त्यांना बोलतं करतोय, जेवढे सापडतात त्यांची सगळ्यांची मुलाखत घेतोय. तात्या पण निघाले होते, पण तेवढ्यात दिसले आणि त्यांची मुलाखत छोटीशी घेतली. तात्या, आपली निश्चितच आगामी काळामध्ये मोठी अशी जोडी पळताना दिसेल. तर सुंदरचं आगामी कुठलं नियोजन आहे?
नाही, आता संध्याकाळी गेल्यावर ठरलं आज.
आज संध्याकाळी ठरलं, अजून ठरलेलं नाही.
अजून नाही काय नाही ठरलं.
सुंदरने पुन्हा एकदा सगळ्यांना म्हणजे आश्चर्यचकित केलेलं आहे की मी अजून थांबलो नाही, पळतोय आणि तो असाच कायम पळत राहणार.
मी अजून पळतोय. 100%.
चला धन्यवाद. आणि चला धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन.
सगळ्यांचा आशीर्वाद आहे. धन्यवाद.
निश्चितच पुढच्या मोठ्या गुलालाला मोठी मुलाखत होऊ. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक निखिल शेठ कोरडे आणि आज त्यांच्या बुलेटने सप्तहिंद केसरी सुंदर बरोबर पळून मेन फायनलमध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे.
धन्यवाद.
नमस्ते निखिल शेठ, कशा पद्धतीने मैदान झालं आज?
नमस्कार. मैदान चांगलं रास्त आणि एकदम व्यवस्थित झालं.
बर, काय सांगाल मैदानाच्या विषयी अजून?
बऱ्याच गाड्या होत्या, चांगली चांगली बैल आज टॉप टॉपची बैल होती.
मैदान कसं करून दाखवलं सासवडकरांनी?
मैदान एक नंबर करून दाखवलं.
एक महाराष्ट्राला एक नवीन परंपरा मिळाली की ह्यातनं की आता मेगा फायनल होण्यामुळं 48 जवळपास म्हणजे भरपूर बैलगाडी मालक निकालास पात्र राहू लागलेत.
बऱ्याच जणांना म्हणजे सगळ्यांना समाधान, म्हणजे एक आनंद होतो त्या क्वार्टर फायनल अजून मेगा क्वार्टर फायनल त्याच्या ह्याने बऱ्याच जणांना गुलाल भेटायला लागलेला आहे. त्याच्यामुळं सर्व बैलगाडी.
गाडी कुणी चालवली आज?
आज गाडी संतोष ड्रायव्हर मोरगावकर, आमचा ड्रायव्हर तोच आहे, घरचा ड्रायव्हर.
संतोष ड्रायव्हर. बरं बरं, आगामी कसं काय नियोजन असणार आहे?
आता आगामी 20 तारखेला पळणार आहे. 20 तारीख पुढं नियोजन केलेलं आहे सगळी.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
20 तारीख 25 तारखेला झालेले आहे.
अजून भरपूर बैलगाडी मालक जेवढे सापडतायत तेवढी मुलाखत घेतोय. धन्यवाद दादा.
धन्यवाद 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 तुमचे पण.
ते काय सांगाल, आज कुठली बैलजोडी घेऊन आला होता दादा?
आज पायरा काय भेटत नव्हता, त्यामुळे पाहुण्यांचाच बैल घेऊन 2 नंबरातली गाडी एकत्र आणून पळवली.
बरं बरं, कोण पाहुणे कोण होते?
गाडी एक नंबर पळाली. वाघोलीचे होते सातव म्हणून, त्यांचा लक्ष होता.
बरं बरं, त्यांचा लक्ष होता. लक्ष पक्षाची जोडी पळाली, खूप चर्चा झाली.
लक्ष हा.
मेन गटामध्ये किती वेळात पळाला तुम्ही?
गट 22 होता आणि गटात पण एक नंबर गाडी होती.
बर,
आपला अध्यक्ष शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि MM नानांचा तो राजा होता.
हां, सुंदर गाडी पळाली.
टाकाटाकीत झाली आपली, मेगा फायनलला उतरलो.
हां, तुम्ही मेगा फायनलला उतरला, पण सुंदर गाडी पळाली, ती पण सुंदर गाडी पळाली दोघी.
हा, गाडी एक नंबर पळाली. हा,
मेगा फायनल मेगा सेमी फायनलमध्ये किती नंबरला उतरला तुम्ही?
सेमी आपण 5व्या सेमीत होतो.
मेगा सेमीला कडनी.
हा, कडनी पब्लिकने आपला बैल पळाला.
बरं बरं, पक्ष लक्षात चर्चा खूप झाली या जोडीची.
पक्ष पब्लिकने राहिला.
त्यानंतर मेगा फायनलला कितव्या तासात पळाला?
6 नंबर तास होता आपल्याला.
6 नंबर तासात नाही. बरं बरं, कसं काय मग पहिरे करायला लय अडचण येते दादा?
अडचण 2 नंबरातल्या बैलांना भरपूर खूप अडचणी येतात. वायदी मागतात मोठी माणसं भरपूर वायदी, आणि वायदीवरच खेळ चाललेला आहे सध्या सगळा.
बरं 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 बरं
आणि आपली काय शेतकरी असल्यामुळे वायदी द्यायला एवढी परिस्थिती नाही, 50-50 40-40 हजार.
बरं बरं
मग आपले 2 नंबरातली बैल शोधून चांगली होतात तरी बी गाडी राहते. 2-2 नंबरातली बैल एकत्र येऊन मोठ्या गाड्या मारू शकतात, काय विषय,
बरं, हां, बरं बरं बरं, आणि गुलाल मिळू शकतो तुम्हाला.
गुलाल होऊ शकतो. आज करून दाखवलं त्या बैलांनी, आपण काहीच नाही केलं.
बरं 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 बरं, चालतंय. चला शुभेच्छा तुमचं आणि अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
आणि आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
ड्रायव्हर आपले बंटी ड्रायव्हर यवतचा होता.
यवतचा बंटी ड्रायव्हर होता.
हा, ड्रायव्हर सुद्धा मोठ्या नावातले ड्रायव्हर बसत नाही तो, पण अचानक म्हणजे तो गाड्या नाही आणत, ड्रायव्हर बाहेर गाडी आणतो, पण तो असं जास्त गाड्या आणत नाही.
हां,
मोठा ड्रायव्हर बसणार होता, त्याला दुसऱ्या माणसाची मोठी गाडी आली, त्यामुळे तो आपल्या गाडीवर बसला नाही.
बर
मग मित्रच होता, त्याने आणली गाडी, तिन्ही फेरे एक नंबर गाडी आणली.
बरं बरं, चला धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक धीरज शेठ भांडवलकर. अभिनंदन दादा.
नमस्कार.
आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरला आहे सासवडच्या मैदानामध्ये तुम्ही बादल आणि त्याच्या जोडीला पळाला अर्जुन.
हो, अर्जुन.
बरं, काय सांगाल आज कशा पद्धतीने पायरा करण्यात आला होता?
पायरा आधीच केला होता आपण, करून ठेवला होता पायरा.
बरं बरं बरं, मित्रांनो अर्जुन पण गेला आणि बादल पण गेला, पण बादलचं घर रोडच्या जवळच होतं, म्हणलं जाऊन जाता जाता दादांची मुलाखत घेऊ गोठ्यात.
हो हो. हा.
अर्जुन बादल आता मंदिरात गेलाय.
हो.
तर आज कोणती कोणती बैलं पळाली तुमची दादा?
बादल पळला, संग्राम आणि मिल्का.
संग्राम आणि मिल्का.
हो
संग्राम गुलाबाच पात्र राहिला का क्वार्टर फायनलला?
हो, क्वार्टर फायनलला.
किती क्रमांकात उतरला?
ते आता शेवटला होता, लॉबी झाली गाडी.
लॉबी झाली मग.
हो.
बरं, आणि हा
मिल्का ते दोन्ही एकत्रच आणली होती घरची.
दोन्ही एकत्रच घरचेच घरचाच साज आणला होता.
हो, घरचे. हा.
बरं बरं, काय सांगाल मेगा फायनल व्हायला लागल्या, त्याच्यामुळं फायदा होतोय का बैल?
सर्वसामान्याला भरपूर फायदा आहे ना.
बर बर
गरीब असेल, कोणी असेल, ते जरा बैलांना हे होत आहे ना.
हां हां. आणि तुम्ही आज एक नंबरचे मानकरी ठरलाय, गावातलंच मैदान आहे, कसं वाटतंय, कसला आनंद आहे कसा?
हो, आनंद तर भरपूर होणार, चांगला झाला आनंद.
हां. अर्जुन आणि बादलची जोडी कशी काय पळाली?
चांगली गाडी पळाली, अर्जुन बी चांगला पळाला.
बादलला जर पायरा योग्य झाला तर तो कायमच गुलाबात राहतोय.
हो,
जसा हिंद केसरी त्याच्याबरोबर रोमन पळतो, अतिशय सुंदर जोडी पळते.
रोमन. हो
बऱ्याच जणांची इच्छा आहे की ती जोडी पुन्हा पळत राहावी, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, पळणार की रोमन बरं पळायला चाललं होतं आपलं, पण थोडंसं जरा म्हणलं जरा थोडं काय होते दर सोडवायची गाडीची, दोन मैदानात दर सोड झाल्यामुळं आपण थोडंसं नियोजन चेंज केलं.
हां हां आपण परत परत पळताना दिसेल का?
100% गाडी पळणार, ती गाडी कधी बी पळणार आपली, कधी बी पळणार ती गाडी.
तो पण साज एक नंबर पळतोय, पळणार ना? बरं बरं. आजचा आनंद वेगळाच आहे का यात्रा आहे आज?
हा,
आणि विशेष म्हणजे दादा, आगामी नियोजन काय बादलचं, कुठल्या मैदानात दिसेल पळताना?
आता 24 आणि 2 तारीख आणि 2 तारीख.
24 2ला नियोजन करण्यात आलं.
हो, गोठावडे
24ला कुठे नियोजन आहे? गोठवड्या. आणि 2 तारखेला
2 तारखेला ते हिंदकेसरी मैदान नाही का, कोरेगाव मेमध्ये.
हां कोरेगावचं मे मधलं, हां मे मधल्या मैदानाचं नियोजन करण्यात आलं आहे.
हो
जे जुनं पारंपरिक हिंद केसरी मैदान म्हणून ज्याची ख्याती, ते कोरेगावकरांचं मैदान आहे.
हो,
आज गाडी कोणी चालवली दादा?
आप्पा ड्रायव्हर.
हां, अर्जुन कसा पळायला, कसा साज पळतोय?
अर्जुन चांगलीच गाडी पळते ना ती.
बरं बरं.
हो, दोन्ही बैल आप्पाला चांगलीच पळते ना ते.
आप्पानीच चालवलं का? बरं बरं. म्हणजे एक नंबरच गाडी चालवली आज.
हो,
बरं, बाकी काय सांगाल, कसं झालं मैदान, कसं झालं?
मैदान चांगलं झालं.
एक बैलगाडी मालक या नात्याने सांगा, कसं झालं मैदान?
नाही, मैदान चांगलं झालं, कमिटीने चांगलं मैदान घेतलं.
चांगलं मैदान घेतलं.
हो, रान पळाय चांगलंच होतं.
आणि रान कसं होतं पळायला? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
हो, धन्यवाद.